तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आज माननीय पंतप्रधान यांनी प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग किंवा मुंबई पुणे बेंगलोर एक्सप्रेसवेबद्दल उल्लेख केला. आपल्या सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की सदरील उल्लेखाबाबत आपलं मत काय हे नक्की कळवावं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपली कमेंट कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच ती nine three zero seven six one double six three zero नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती देखील व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अठराव्या लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचारसभेदरम्यान माननीय पंतप्रधान यांच्याकडून प्रस्तावित मुंबई पुणे बेंगलोर असेल किंवा शक्तिपीठ नागपूर गोवा महामार्ग असेल याचा उल्लेख कोल्हापूर नगरीत करण्यात आला. याबद्दल आपले मत नक्की कळवा. धन्यवाद.